तब्बल 25 वर्षांनी भेट, वर्गमित्रांचा स्नेह मेळावा. सेलू तालुक्यातील कुपटा येथे ज्ञानोपासक विद्यालय कुपटा येथील सन 1999 ते 2000च्या 10वीच्या माजी विद्यार्थी रौप्य महोत्सवी स्नेहमिलन मेळावा रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी धर्मापुरी येथील श्रीराम बाग गार्डन या ठिकाणी उत्साहात पार पडला. तब्बल काही कालावधीनंतर सर्व वर्गमित्र एकत्र आले व आपल्या आठवणींना उजाळा दिलाय. सर्वजण यावेळी खळखळून हसले, गप्पा गोष्टी केल्या. यावेळी जुन्या आठवणी काहींचे डोळे पाणावले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री तलवारे RP हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री चव्हाण GM, Shinde sir, Ingale sir, Shaikh sir, Charchare sir उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. शिक्षक वृंदांचा पुष्पहार, शाल व सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार केला. सत्कारानंतर उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी आपला परिचय दिला व सध्या करत असलेल्या व्यवसाय, नोकरी याची माहिती दिली व आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अनेक जुन्या आठवणींना यावेळी उजाळा मिळाला. यावेळी वर्गमित्र श्री शंकर सोळंके, गजानन मोरे, प्रकाश कटारे, गजानन सोळंके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. श्री चव्हाण सर यांनी एक सुंदर कविता सादर केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री हनुमान सोळंके यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दीपक हरकळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन कैलास जाधव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकाश कटारे, सखाराम खरावे, तुकाराम खापरे, गोविंद पवार, गजानन सोळंके, दत्ता तुरे, विष्णू आघाव यांनी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.